Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज व्हॉइस ऑफ मीडिया सिन्नर तालुक्याच्या वतीने सिन्नर तालुक्याचे तहसीलदार सुरेंद्र देशमुख साहेब, सिन्नर पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भांबरे, सिन्नर MIDC police निरीक्षक भरत जाधव यांना निवेदन देऊन आरोपींवर कठोर कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया सिन्नर तालुकाध्यक्ष गायकवाड, व्हॉइस ऑफ डिजिटल विंगचे तालुका अध्यक्ष योगेश म्हाळंकर यांच्यासह सिन्नर तालुक्यातील पत्रकार संदीप ठोक, भाऊसाहेब जाधव, बाळासाहेब सोनवणे, भानुदास बैरागी, योगेश गुरुळे, नितीन शिंदे, यामिनी सय्यद, दत्ता जोशी, रोशन पाटोळे, सुनील वाघ, सागर महल्ले आदी पत्रकार उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.